नमस्कार. घरात 1 ते 3 वर्षांचं बाळ आहे आणि जेवणाची वेळ आली की घरात जणू एक युद्धच सुरू होतं, असं अनेकांच्या बाबतीत होतं. पण काळजी करू नका, यामागे काही शास्त्रीय कारणं आहेत आणि त्यावर काही सोपे उपायसुद्धा. आज आपण हेच रहस्य उलगडणार आहोत, ज्यामुळे हा प्रवास खूप सोपा होऊ शकतो. डॉक्टरांच्या क्लिनिकमधलं हे एक अगदी नेहमीचं वाक्य आहे. डॉक्टर, तो काही खातच नाही हो, तास तासभर त्याच्या मागे फिरावं लागतं, तेव्हा कुठे दोन घास पोटात जातात. त्याला काहीतरी टॉनिक द्या. हे ऐकताना कुठेतरी आपलीच परिस्थिती आठवते, नाही का? मुलांच्या खाण्यापिण्याची चिंता ही खरंच एक मोठी आणि तितकीच सामान्य समस्या आहे. आणि मग प्रश्न पडतो की अरे, जे बाळ वर्षभरापूर्वी इतकं गुटगुटीत होतं, छान खात होतं, त्याला अचानक झालं तरी काय? त्याचं बाळसे कमी झाल्यामुळे काळजी वाटणं अगदी स्वाभाविक आहे. पण ह्यामागे एक साधं शास्त्रीय कारण आहे आणि ते समजल्यावर ही चिंता नक्कीच कमी होईल. तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तर ना एका सोप्या गोष्टीत दडलंय आणि ते म्हणजे बाळाच्या वाढीचा वेग. पहिल्या वर्षानंतर बाळाच्या शरीरात मोठे बदल होतात, जे थेट त्याच्या भुकेवर परिणाम करतात. चला बघूया हे नक्की कसं घडतं. हे बघा, जन्मानंतरचं पहिलं वर्ष म्हणजे अक्षरशः रॉकेट स्पीड. बाळाची वाढ प्रचंड झपाट्याने होते, त्याचं वजन जवळपास तिप्पट होतं. पण दुसरं वर्ष सुरू झालं की हा वेग एकदम कमी होतो, म्हणजे अगदी कासवाच्या गतीने. आणि शरीराची वाढच जर हळू झाली तर त्याला लागणारी ऊर्जा म्हणजे कॅलरीची गरजही कमी होते.
आणि इथेच सगळा खेळ आहे. वाढीचा वेग कमी झाल्यामुळे बाळाची भूक आपोआप कमी होते. हो, अगदी नैसर्गिकरित्या. हे समजून न घेता आपण अनेकदा त्याला सक्तीने खायला घालतो. त्यामुळे लक्षात ठेवा, बाळ कमी खाते ही समस्या नाहीये, तर तो त्याच्या वाढीच्या प्रक्रियेतील एक अगदी सामान्य बदल आहे.
पण थांबा, भूक कमी झाली म्हणजे आहाराकडे दुर्लक्ष करायचं का? तर अजिबात नाही. उलट आयुष्याची पहिली 3 वर्ष खाण्याच्या चांगल्या सवयी लावण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची असतात. पण असं का? चला समजून घेऊया.
याचं कारण असं की याच काळात दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी घडत असतात. एक म्हणजे मेंदूची प्रचंड वेगाने वाढ होत असते आणि त्यासाठी चांगला संतुलित आहार लागतोच लागतो. आणि दुसरं म्हणजे आयुष्यभर पुरतील अशा खाण्यापिण्याच्या सवयींचा पाया याच वयात घातला जातो. मग प्रश्न येतो की या चांगल्या सवयी लावायच्या तरी कशा? काय करायचं आणि काय टाळायचं? चला यासाठी काही सोपे पण एकदम प्रभावी नियम पाहूया.
चला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं, बाळाला वेगवेगळ्या चवींची ओळख करून द्या. फक्त गोडच नाही तर आंबट, तुरट, सगळं काही. दुसरं, जेवण थोडं आकर्षक बनवा की. चपातीला एखादा आकार द्या, भाज्या छान मांडा, डोळ्यांना आवडलं की खाण्याची इच्छा वाढते. तिसरं, जेवताना पॉझिटिव्ह बोला. वाह, किती छान चव आहे, असं बोलल्याने फरक पडतो. आणि चौथं, 2.5 वर्षानंतर बाळाला स्वतःच्या हाताने खाऊ द्या. हो, पसारा होईल, पण तो जो स्वातंत्र्याचा आनंद आहे ना, तो आयुष्यभराची चांगली सवय लावण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
आता एक सवय जी आवर्जून टाळायची ती म्हणजे बाटलीचं व्यसन.
म्हणजे काय की बाटलीने प्यायची सवय लागली की बाळाला चावून खायचा कंटाळा येतो. मग ते खात नाही म्हणून पालक परत बाटली देतात आणि हे दुष्टचक्र सुरूच राहतं. शिवाय झोपेत बाटली दिली तर दात किडण्याचा धोका असतो तो वेगळाच. बाटलीसारखंच काही मुलांना आईच्या दुधाची सवय मोडायला त्रास होतो. याला ब्रेस्ट ॲडिक्शन म्हणतात. कधीकधी दूध येत नसलं तरी बाळ रडलं की त्याला शांत करायला स्तन तोंडात देण्याची सवय लागते. ही सवय मोडायला बाळाचं लक्ष दुसरीकडे वळवणं किंवा त्याला जवळ घेऊन थोपटणं असे उपाय करता येतात.
आता हे वाक्य हे प्रत्येक पालकाने अगदी मनावर कोरून ठेवलं पाहिजे. बाळाला जबरदस्ती भरवणं म्हणजेच त्याच्या मनात अन्नाबद्दल आयुष्यभराचा तिरस्कार निर्माण करणं. यामुळे जेवणाची वेळ ही युद्धाची वेळ बनते आणि अन्नासोबतचं नातं बिघडतं.
आता पुढे आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी. बाळाच्या भुकेचा आदर करा. पोट भरलं असेल तर आग्रह नको. त्याच्या आवडीनिवडी लक्षात घ्या आणि त्यानुसार जेवणात बदल करा. जेवणाच्या आणि नाश्त्याच्या वेळा ठरवा, म्हणजे शरीराला एक सवय लागते. आणि एक महत्त्वाची टीप, फळं किंवा फळांचा रस जेवणासोबत नका देऊ, दोन जेवणांच्या मध्ये द्या.
आता आपण एक अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी खूप म्हणजे खूपच महत्त्वाची आहे. याकडे अजिबात दुर्लक्ष करून चालणार नाही.
3 वर्षांपेक्षा लहान मुलांना शेंगदाणे, चणे, फुटाणे यांसारखे कडक आणि गोल पदार्थ देताना खूप काळजी घ्या, कारण ठसका लागून ते श्वासनलिकेत अडकण्याचा मोठा धोका असतो. हे खूप गंभीर ठरू शकतं. म्हणून असे पदार्थ नेहमी मऊ करून किंवा त्याची पूड करूनच द्या. आणि सर्वात महत्त्वाचं, बाळ खात असताना त्याच्यावर लक्ष ठेवा.
तर मग या सगळ्या माहितीनंतर आता जेवणाच्या वेळेकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून टाकूया. ही काही लढाई नाहीये, ही एक संधी आहे नातं अधिक घट्ट करण्याची. चला, या संघर्षाला आनंदाकडे नेऊया.
शेवटी या सगळ्या चर्चेचं सार काय? तर ही तीन सोपी सूत्र. पहिलं, बाळाला विविध चवींची ओळख करून द्या. दुसरं, त्याच्या नैसर्गिक भुकेचा आदर करा, जबरदस्ती टाळा. आणि तिसरं, जेवणाचं वातावरण नेहमी आनंदी आणि सकारात्मक ठेवा.
तर मग आजपासूनच ठरवूया की जेवणाची वेळ ही संघर्षाची नाही तर आनंदाची असेल. हे सोपे नियम वापरून बघा आणि जेवणाच्या वेळेला आपल्या नात्यातला एक सुंदर क्षण बनवा. फरक नक्कीच जाणवेल.